घरातील काही वस्तू वापरून एकही रुपया खर्च न करता केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील असा एक हंड्रेड पर्सेंट नॅचरल पॉवरफुल घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमची केस गळती थांबेल, पांढरे केस काळे होतील, डॅन्ड्रफ निघून जातो, केस खूप छान वाढायला लागतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, कारण की इथे आपण दोन स्टेप बघणार आहोत ज्या की खूप महत्त्वाच्या आहेत आणि यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. घरातीलच काही वस्तू आहेत, त्यामुळे लगेचच करून बघा आणि हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळवा. आणि हो, व्हिडिओ पूर्ण पाहून झाल्यानंतर आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहे तीळ. इथे तीळ वापरण्याचं कारण असं की तीळ जे आहेत ते आयुर्वेदानुसार शांत करण्याचं काम करतात, जे की आपण जर तिळाचा केसांमध्ये वापर केला तर ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि एक आपल्याला रिलॅक्स छान फील होतं. यामुळे आपले जे केस आहेत ते मजबूत होतात आणि पांढरे होण्यापासून वाचतात. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे जास्वंदाची पानं. तुमच्याकडे जर जास्वंदाची फुलं असतील तर फुलं देखील तुम्ही इथे वापरू शकता. दोन तीन फुलं वापरा आणि चार पाच पानं वापरा. तर माझ्याकडे सध्या फुलं नाहीत म्हणून इथे मी पानाचा वापर करत आहे. तसं पानं किंवा फुलं दोन्ही आपल्या केसांसाठी खूपच जास्त इफेक्टिव्ह पॉवरफुल असा रिझल्ट देतात. हे आपल्या स्कॅल्पला मॉइश्चरायझर देण्याचं कार्य करतात. त्यासोबतच याच्या पोषक तत्वामुळे आपले जे केस आहेत ते मुळापासून मजबूत आणि केस वाढीसाठी देखील मदत होते. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ. काळ्या तिळामध्ये omega three, omega six fatty acid असतं, जे आपल्या केसांच्या विकासासाठी मदत करतं आणि कोलेजन बूस्ट करण्यामध्ये देखील मदत करतं. काळे तीळ नसतील तर तुम्ही नाही घेतले तरी चालतील, पण पांढरे तीळ आणि काळे तिळाचे वेगवेगळे फायदे आहेत, त्यामुळे इथे मी दोन्ही वापरलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयरन असतं, जे ब्लड सर्क्युलेशनमध्ये कामी येतं. त्याचसोबत आपल्या केसांच्या मुळाशी जाऊन पोषण देण्याचं काम देखील मेथीदाणे करतात आणि केसांना मजबूत बनवतात. मेथीदाण्याला वेगवेगळ्या प्रकारे आपण केसांमध्ये वापरू शकतो. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे आवळा. आवळा बघा इथे मी वाळलेला घेतलेला आहे, दुकानामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होईल. तुम्ही इथे जो ओला आवळा असतो, फ्रेश आवळा, तो देखील घेऊ शकता. आवळा आपल्या केसांसाठी कंडिशनरचं काम करतं. त्यासोबत जर केस पांढरे असतील तर काळे होण्यामध्ये देखील मदत होते. आवळा खाल्ल्याने आणि आवळा केसावर लावण्याने देखील भरपूर फायदा होतो. आता या सर्व वस्तू एक एक चमचा मी एवढ्या घेतलेल्या आहेत, याला आता कसं कधी वापरायचं याची प्रोसेस बघूयात. तर इथे बघा आता मी तेल घेतलेलं आहे. इथे तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, जसं की खोबरेल तेल, कोकोनट ऑइल किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल किंवा अनियन ऑइल, आमला ऑइल, जे तुम्ही रेग्युलर तेल वापरता ते जरी तुम्ही इथे घेतलं तरी चालेल. आणि ते आपल्याला एक कप लागणार आहे, पण सध्या आपण घेतलेला आहे अर्धा कप. बाकी शिल्लक अर्धा कप कुठे कसं वापरायचं ते आपण पुढे बघूयात. प्रोसेस नीट बघा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि आता यामध्ये मी काळे तीळ आणि पांढरे तीळ टाकलेले आहेत. तुमच्याकडे जर काळे तीळ नसेल तर तुम्ही हे स्किप देखील करू शकता, असतील तर नक्की टाका. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत मेथीदाणे. सर्व गोष्टी अशा एकत्र यामध्ये टाकायच्या नाहीत, कारण की या व्यवस्थित अशा टेम्परेचरवरती आपण गरम करून घेणार आहोत. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर बघा आता याला थोडंसं आपल्याला गरम करायचं आहे आणि यानंतर आपण टाकणार आहोत यामध्ये आवळा.
आवळा आपल्याला जसा आपण जर फ्रेश आवळा घेतला असेल तर तो थोडासा गरम होण्यासाठी वेळ लागू शकतो, तर त्यानुसार तुम्ही याला थोडंसं कमी जास्त गरम करू शकता. यानंतर आपल्याला इथे जास्वंदाची पानं टाकायची आहेत. ओली पानं आहेत त्यामुळे तेल थोडंसं उडत आहे. तुम्ही वाळलेली पानं देखील इथे वापरू शकता किंवा याचं पावडर देखील मिळतं, पण फ्रेश आपल्याकडे जास्वंदाची पानं मिळतात त्यामुळे मी ते फ्रेशच घेतलेली आहेत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता इथे बघा, खूपच महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये आपण जे पानं टाकलेले आहेत जास्वंदाची ते आपल्याला काळे कुट्ट होईपर्यंत इथे याला गरम करायचं नाही. त्यामुळेच मी शेवटी हे पानं टाकले. सुरुवातीला जर तुम्ही टाकले असते तर पूर्ण ते काळे कुट्ट झाले असते शेवटपर्यंत, तर असं आपल्याला करायचं नाही. इथे बघा, आता हे जे तेल आहे ते आपण अर्धा कप वापरलं होतं सुरुवातीला, तर यानंतर आता आपल्याला अर्धा कप वापरायचं आहे. तर हे जे पानं आहेत ते अशा प्रकारे तुम्ही पूर्ण यामधील एक पाण्याचा जो भाग होता तो पूर्ण घालवला याला गरम करून, किंवा अशा प्रकारे कुरकुरीत असे पानं आपल्याला जाणवायला लागली की यानंतर आपण टाकणार आहोत यामध्ये अर्धा कप तेल. तर यामध्ये आता साधारण मी टोटल एक कप तेल असं वापरणार आहे. तुम्ही कमी जास्त देखील हे बनवू शकता, असं नाही की आपल्याला हे दररोज बनवायचं आहे, एकदाच बनवून ठेवा. अगदी तुम्ही याला सहा महिन्यापर्यंत वापरू शकता. फक्त लक्षात ठेवा, पूर्ण समस्या केसांसंबंधित कायमच्या घालवायच्या असतील तर आपण अजून एक स्टेप पुढं करणार आहोत, ते पण करणं खूप गरजेचं आहे. दोन्ही जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. तर आता बघा, यामध्ये टाकलेली जी पानं होती ती आपल्याला अशी थोडीशी तपकिरी रंगाची करायची आहेत, गोल्डन रंगाची, जास्त नाही की अगदी काळंकुट्ट करायचं. आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. याला जास्त पण असं ओव्हर कुक करायचं नाही, जास्त गरम करायचं नाही, त्यामुळे काय होतं यामधील पूर्ण पोषक तत्व निघून जातात. तर आता हे तेल आपण गाळून घेऊयात. आणि हे असं तेल आहे जे की तुम्ही बघू शकता हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत याचा कोणीही वापर करू शकतो. त्याचसोबत यामध्ये कसं असं नाही की फक्त तुम्हाला काही त्रास आहे तरच तुम्ही वापरायचं, त्रास काही नसेल केसांसंबंधित तरी तुम्ही याला वापरू शकता, म्हणजे भविष्यात कधी तुम्हाला हे त्रास होणार नाहीत. आणि तुम्हाला जर सध्या काही केसांसंबंधित समस्या असतील तर त्या कशा दूर करायच्या, तर त्यासाठी हे किती वेळा लावायचं, कसं लावायचं ते आपण पुढे बघणारच आहोत. मी पूर्ण तुम्हाला माझ्या केसांवरती देखील लावून दाखवणार आहे. आता हे तेल एवढं छान बनतं, एकदा कमी वेळात बनतं, त्यासोबत एवढा छान यामध्ये सुगंध देखील येतो. आणि जास्वंदाची फुलं जर तुम्ही वापरली तर अजूनच छान यामध्ये सुगंध यायला लागतो. एकदा नक्की करून बघा. तर आता हे तेल जेवढं मला लागतं तेवढं मी ठेवणार आहे वाटीमध्ये आणि बाकी एका बॉटलमध्ये काढून ठेवणार आहे, जेणेकरून मला याला वापरता येईल. तेल सध्याही थोडंसं जास्तच गरम आहे, तर याला आपण नॉर्मल टेम्परेचरवरती आल्यावरती केसांवरती लावूयात. तर केसांच्या मुळाशी आणि केसांवरती आपल्याला हे तेल असं हळूहळू मालिश करत लावायचं आहे. खूप जास्त असं तेल लावायचं नाही, थोडंसंच लावायचं.
केस धुण्याच्या अर्धा ते एक तास अगोदर लावा किंवा रात्री तेल लावून सकाळी जरी केस धुतले तरी चालतील किंवा दररोज जरी तुम्ही हे तेल लावलं, जर तुम्ही दररोज तेल लावत असाल तरी चालतं. आता आपण हे तयार केलेलं तेल लावल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला इथे लागणार आहे कांदा. तर कांदा बघा इथे आपण एक छोटा मीडियम साईजचा घ्यायचा आहे. अगदी तुमच्या केसांच्या लेंथवर नुसार तुम्ही छोटा मोठा कांदा घेऊ शकता. त्याला आपल्याला खिसून काढायचा आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील याला फिरवून घेऊ शकता. आणि हो, शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर कांदा वापरणं खूप गरजेचं आहे, कारण की कांद्याच्या रसामध्ये सल्फर असतं जे आपल्या पोर्समध्ये जाऊन पोषण देतं, त्याचसोबत त्यांना ॲक्टिव्ह करण्याचं काम करतं. म्हणजे खूप जास्त केस गळती झाली असेल तर नवीन केस येण्यासाठी कांदा खूप जास्त मदत करतो. त्यासोबत कांद्याच्या रसामध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे आपल्या केसांना काळं करण्याचं काम करतात आणि पांढरे केस होण्यापासून वाचवतात. आणि कांद्याच्या रसामध्ये असलेलं सल्फर केस पातळ होण्यापासून वाचवतं, केस गळती थांबते. तर याचे अजून असे बरेच फायदे आहेत आणि केसांच्या लांबीवरती तुम्ही हे रस कमी जास्त घेऊ शकता. तर बघू शकता मी दोन चमचे रस असा काढलेला आहे. आता आपल्याला हा केसांवरती कधी कसा कुठे लावायचा ते बघूयात. केसांच्या मुळाशी व्यवस्थित याला लावायचा आहे. एक वेळ केसांवरती थोडा नाही लावला तरी चालेल, पण केसांच्या मुळाशी खूप छान याला व्यवस्थित लावा. यामुळे तुमच्या केसांची वाढ खूप जास्त व्हायला लागते, नवीन बेबी हेअर्स यायला लागतात. आणि यामुळे आपण जे तेल बनवलं आहे आणि हे कांद्याचा रस लावला आहे यामुळे आपल्या केसांना परिपूर्ण असं पोषण मिळतं. त्यामुळे याच्या सर्व समस्या अशा हळूहळू कमी व्हायला लागतात. नक्की एकदा ट्राय करून बघा, भरपूर असे फायदे आहेत. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. धन्यवाद.